मी आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेचा कार्याध्यक्ष दत्तात्रय सुरवसे. आत्तापर्यंत जे काही काम चाललेलं आहे ते डॉक्टर खानापुरे सरांच्या माध्यमातून चाललेलं काम आहे. एक दोन चार दिवसापूर्वी खानापुरे सरांनी आपल्याला सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की व ज्यांच्याकडे जे डॉक्युमेंट असतील ते लवकरात लवकर पी डी एफद्वारे आम्हाला पाठवा, जे की ज्यांनी कोळी नोंदीवरून प्रांत ऑफिसला आपलं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी अप्लाय केलं आणि प्रांत ऑफिसने प्रकरण नाकारलेलं आहे किंवा पडताळणी समितीने प्रकरण नाकारलेलं आहे किंवा अधिसंख्या पदावरती वर्ग केलेले लोकांचे प्रकरण आहेत त्यांचे आदेश, या सगळ्यांच्या आदेशच्या पी डी एफमध्ये प्रती आमचे जे धोंडगे मास्तर आहेत किंवा अक्षय बिद्रे आहेत किंवा डॉक्टर खानापुरे सर आहेत किंवा मी आहे, अशा या चार लोकांकडे तुम्ही लवकरात लवकर पेपर पाठवावे ही नम्रतेची विनंती.